पहिल्यासारख्या सीझन नाही राहिली रे आता. हे ट्रॉलर बिलर झाले ना, त्याच्यामुळे सीझन नाही राहिली पहिल्या.
हां,
डॉलर नाही आहे.
गेल्या वर्षात तीन महिन्याचे बाराशे रुपये बसले.
बाराशे रुपये येली.
किती
बाराशे रुपये.
तीन महिन्याचे बाराशे रुपये.
चारशे रुपये महिन्यात तुम्ही थांबशाल.
काय परवडलं आमका मग?
काय बरं
संपला नाही ह्याच्यात खातीर ह्या करून घेऊ की ना. नाव काढता.
फक्त मासो खाऊ चांगलो गावतो म्हणून करूच आहे.
ह्यो काय टोकी टोळ ह्यो कधी मधीच होतो.
टोळ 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 आता तो जरा हे जरा.
हो बघा टोळ मासो टोळ. हे बघ, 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 अरे हो बघ, हो बघ काय रे कोकरच वाटतं तो कोकर. मेल धरायचो ना मेलो मग मला मोठो इल्ल मेल हो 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 धर नाही गावत ते.
मग मस्तच होतो.
हे बघ बघ हो बघ मेलो मौनो. हे धरूचे माझ्या आहे
मजा धरूची मजा.
हो नाही दोडी तर गावला माशा. आम्ही पिशी भरली तोपर्यंत. ही बघा ही बघा हे गावती तेव्हा गावती.
तोपर्यंत पिशी भरत
हो होय का काय होया?
तर हे बघा मासे गावले. माकुल बघा केवढी मोठी आहे.
भाट लाव भाट.
मनापासून हवे तसे मासे मिळालेले नाही तरी मौन्यान धरून धरून हे बघा हे पिशीवर आम्ही जमा केले.
एवढे जमा केले.
नमस्कार मित्रांनो, Colours of Konkanच्या नव्या कोऱ्या भागात मी मुकेश घाडी तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत करते. तर मंडळी, बऱ्याच दिवसांनी आज माशांचो प्लॅनिंग होतो माशांका जाऊचा, तर काय वेळ मिळत नव्हतो, पण आज वेळ मिळालो आणि आता आम्ही रापणे केला बघूया माशांसाठी खास. मोहन पण आहे बघा. माशांका गर्दी तर मोप आपण आधी
जाऊन बघतो.
हां तर आपण ओढूचा काम चालू आहे, बघूया आता. पिशी नाही आणलं <laughs>
पिशी आणलं इथं खिशात ठेवलंय आधी तर असला काढता नाही.
गेल्या वर्षी मला आम्ही ओढूक लागलेला आणि कोसाळ जाऊ मेला, त्यांका जमत नाही पाहिले.
हा
तुमची खयची कंपनी? लब्धे कंपनी. हे बघा रापण ओढूचं काम चालू आहे. अजून किती वेळ लागतलो?
काढून एक तास आहे.
एक तास जाय म्हणून म्हणून आम्ही झो झोपा बिपा आरामात इला. बरं आम्ही माणूस आणलोय तो बघा रापण ओढू होतो का?
हो हयो हयो हयो
<laughs>
त्याच्यावर नको. हा हयो हयो
तकडे का अकडे अकडे. हा
कोपरे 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 रवा.
हम्म. आणि चपला घालून इथे ओढूचे नसतं. मौन्याक कामाक लागलोय तो बघा. सकाळी या ही पहिली.
होय होय, ही पहिली सकाळी सहाची.
हा, आणि याच्यानंतर आता दुसरी परत
मासे थोडेफार थोडेफार दहा पंधरा कवळे एवढे गावात रवले ना, पाठोपाठ पाठोपाठ आपण लागत राहू.
ती घालीत राहायची. हा, तर मंडळी रशीची दोन दोन टोकात आणि एका टोकाक अर्धी माणसांनी दुसऱ्या टोकाक अर्धी माणसं, जशी या साईड का ओढतात तशी त्या साईड काही ओढतात आणि मधोमध झाळा असतात. ती बघा अर्धी रशी झालेली आहे आणि कशी घेऊन जातात बघा. मोडान जाय एवढी जड हा दांडो वाकलो रशी ये. आता तुमच्या नंतर कोण घालणार मग?
आता बघूया, आता नाही कोण मासे गावले तर लावणार, नाही तर नाही.
ते गावले तर ते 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 कंपनी लावते.
No company.
हा, तर मंडळी हे बघा हकडे होड्यावाल्यांचे छोटे होडे आहेत आणि त्याच्यातनं मासे काढतात सकाळी. तर हे बघा मासे काढूचं काम चालू आहे. काय गावला?
हे हे काय पेडच आहे.
पेडिय.
पेडिये म्हणजे पेडिये वेगळे असते. हा, आता पेडिये म्हटलंस तरी चालेल, काय हरकत नाही.
पेढीच म्हणायची.
वेगळाच नाही.
बांगडो बिंगडो काय ना?
काय नाही, याच्यात काहीतरी चुकान पडलेलो, पण तो सुद्धा गेलो.
सकाळी किती वाजता गेला?
सकाळी चार वाजता गेलो.
हम्म.
चार वाजता.
हे बघा सगळे पेडवेच ते. आता सोडू हाताक बिताक लागत असती नाही ते.
पिवळा वाय.
चौंदडा गेली हाताची.
हे पडली पण मासे काय पडले.
काय म्हणतास
हा काय म्हणणार बा, मासे काय नाही हो यावर्षी कमी होत.
मग? कमी ह तेव्हाच म्हणून मी इलय नाही, म्हणून आज बघू गेले आधी
हो. हा हा परवा रोज येऊ आता.
परवाच्या रोज ना.
हो, परवा रोज होते मासे.
तर चला मंडळी, आता जाळा रशी उडून झालेली आहे आणि आता जाळा इला.
आता मासे गावला हा आपली बोल आता.
मासे गावतेले
हो गाव तर बघूया आता.
अंदाज मारताय बघूया.
अंदाज माझा मा- हा अंदाजे मीच मारलं अंदाज होय.
अंदाजी कोणा अंदाजी?
आता बघूया किती गाव ते.
हां
पहिल्या काय सीझन नाही रवली रे आता. हे ट्रॉलर बिलर झाले ना त्याच्यामुळे सीझन नाही रवली पहिल्या.
हां
डॉलर नाही
गेल्या वर्षात तीन महिन्याचे बाराशे रुपये बसले.
बाराशे रुपये येले.
किती
बाराशे रुपये
महिन्याचे बाराशे रुपये.
मग सरकारने ह्याच्यात काय काहीतरी मच्छीमारावाल्या काहीतरी देऊ काय की नाही?
महिन्यात चारशे रुपये बसले. आम्ही आयुष्यभर कधी पाच हजार घरात नेलत नाही. तीन महिने काम करून
तुमका एकट्याक की बा काय
एकट्याक म्हणते पाच तीन
तीन महिने एक बाराशे रुपये काय परवडताला?
काय बनवतो तुम्ही येशाल या आम्ही ना पारंपरिक होत आणि नावासाठी नाही.
चारशे रुपये महिने, चारशे रुपये महिने.
चारशे रुपये महिन्यात तुम्ही थांबशाल.
काय परवडलं आमका? मग सरकारने ह्याच्यात काहीतरी ह्या करून घेऊ की नाही?
काय परवड?
नावरशे काढता.
फक्त मासे खाऊ चांगलं खातो म्हणून करूच आहे.
मासे मिळत नाही ते नाही हो.
दहा दहा हजार मिळते ना महिन्यात तरी आम्ही माणूस नको म्हणून सांगायची पाळी दिली असते तरी येईल असतो.
मग तरी बघा जाळा ओढूचा काम चालू आहे.
आणि असं काय तो
तरी बघा अकडे एक टोका जाळ्याचा आणि अकडे एक टोका मौन्याक ओढूक लावले खया तो. काय असो पाटी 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 रवत वड
शिकतोय ना, बरं भारी वाटता.
कमर सकाळी संध्याकाळी कळतला बरोबर. एवढ्या माणसांची मजुरी सुटत नसत ना, माणसांची एवढ्या मजुरी सुटत नसत ना.
हो मजुरी खायची कारण
हम्म चार बांगडे खाऊ साराक मिळाले म्हणून.
काय नाही अडचण नाही, थोडं विकून घेत नाही आता.
ह्यो काय टोकी टोळ ह्यो कधी मधीच होतो.
टोळ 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 नाही आता तो जरा हे झाला.
हो बघा टोळ मासो टोळ. हे बघा बारीक बारीक मासे आहेत आतमध्ये. अरे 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 हे बघ, बघ, अरे बघ हो बघ काय रे कोकरच वाटतं तो कोकर. मेल धरायचंच ना तू मेल मेलो मग मला मोठो इल्ल मेल हो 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 धर
हा पायाकडे दांडको आता. मग मस्त होतो.
नाही गावत ते. ही पण एक मिळाली. दोन कसे करू?
अरे असे ना आहे तसे.
हे आपले. हे बघा सगळे मासे ओढूक लागले. हे बघ, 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 बघ. हे बघ, धर. हे मेलो. हे बघ, बघ. हे बघ. मेलो मौनो. हे धरूचे माझे आहे.
मजा धरूची मजा. धरूची मजा धरून धरून घेऊन जाय.
हे बघ. हे बघ तो. टोकी काय ते का म्हणतात टोळ.
तो टोळ काय म्हणतो?
वडा आता जरा जरा वर वर वडा धरा थंय आपण वर वड रे.
बघलास काय आता मग काय करणार याच्यात आम्ही?
काय नाही ना. हो नाही दोडी तर गावला मासे. आम्ही पिशी भरली तोपर्यंत. ही बघा, ही बघा, हे गावती तेव्हा गावती.
तोपर्यंत किती भरली.
हे बघा मासे भरपूर आहेत पण ती झरम भरपूर आहे.
गरम काय तो माप राहू. ह्याच्या ह्याच्यात ह्याच्यात टाक.
तर हे बघा मासे काढूक सुरुवात केल्याने.
किती वाजले? किती वाजले?
कडबो हा
दहा वाजले ना?
काय कचमाटाचा बारीक. त्याच्यामुळे आता पुन्हा वाले रापण लावणार होते ते आता रद्द झाली.
तो मास
खयचो तो?
हे गाबो गाबो म्हणते ते का गाबा मासा.
हा आता गावला काय याच्या?
हे बस दोडी बिडी सगळा मिक्स आहे बघ. ह्या दोडी करमटी तो एक कडबू.
काय ना म्हणतं पिशी भरलं. <laughs> नाही ना म्हणतं पिशी भरले.
हा
ह्या तर मंडळी बघा अशा प्रकारे रापण झालेली आहे वडून. सगळा इथं समुद्रावर दिसतं जा बाहेर झरम गावलेली आहे. मासे कमीच गावले.
मासे कमी गावले पण
की काम
आता एवढे जाणे काय आता कवाळाभर मासे नाही, त्याच्यात काय भागणार यांचा माका सांगा.
ताच ना.
हा, शासन अनुदान पण देत नाही कुठल्या गोष्टीसाठी. चार मासे खरी मिळाले मिळायची सुरुवात झाली काय पर्सन नेटवाले मच्छीमारांचे वाट लावतात, ट्रॉलरवाले वेगळे.
हा,
हा,
त्यांका नाही बंदी घाली.
शासन बंदी घालता काय? त्या दिवशी आपण एकदा फोन केल्याबरोबर तेवढ्यापुरते फक्त गेले. फिशरीजवाल्यांकडे काय त्यांच्याकडे त्यांना स्पीड बोट नाही त्यांच्यासाठी.
हम्म हम्म.
ते काय मालवणला हा एकच, त्याच्याकडे पण लक्ष देत नाही शासन. आम्ही आपले रापणकारी बोंबाटव.
हो.
ह्या सगळ्या रापणकारांची व्यथा ती बघ का निवांत.
होय होय.
पारंपरिक आपण मच्छीमार आपल्या कुणकेश्वर गावामध्ये नऊ रापणे आहेत. नऊ हा नऊ रापणे कुणकेश्वर गावामध्ये नऊ रापणे आहेत.
नऊ रापणी.
पारंपरिक बिगर यांत्रिक बिगर यांत्रिक बिगर प्रत्येक रापणकाराचे नाही म्हटलं तर पन्नास साठ पन्नास साठ लोक आहेत.
हम्म हम्म.
प- पन्नास साठ माणसांचा निर्वाह करते वेळी परिस्थिती कठीण असल्यामुळे का उपासमारीची वेळ आलेली हा. तेव्हा ही परिस्थिती काय आहे ती बघा तुम्ही. त्याच्या मनात तुम्ही काय त्याचे विचार शासनाने विचार करायचा आहे. कारण बिगर बिगर यांत्रिक आहे आमचं इंजिन नाही काय ना, हाती जायचा लोटायचा तीनशे फूट लांब तीनशे वाव लांब अंतरावरती टाकतो आपण जाळी. एवढं तीनशे वाव अंतरावर जाळी उडत असताना सुद्धा त्याच्यात मच्छी नसता एक कवाळा दोन कवाळी हे कारण नाही होतं. मच्छीमार एवढे वैतागलेले आहेत की धंदा सोडण्याची परिस्थिती झालेली आहे. हे आपले पारंपरिक धंदा आहे म्हणून तो करायचा आहे, नाही तर काय याच्या धंद्यात काय हे रवलं नाही, अर्थ रवलं नाही. आणि घरचा खायचा नाही, वावरायचा. हा एक तर एक मजुरी पण नाही, काय नाही, धंदा पण नाही. आंब्याचे यावर्षी पावसामुळे लय बरीचशी नुकसान झालेली आहे.
किती वेळा तरी मिळाले मासे?
काय नाही मिळालं नाही, कायच नाही मिळालेला.
कायच नाही. या आत्ता गावलाच असत.
त्यासाठी अर्धा कवाळा एक कवाळा चाळीस माणसा का दोन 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 मासे वाटणे घेतात. हे काय करायची परिस्थिती कठीण आहे.
तुमच्या ह्याच्यात मंडळी किती आहे?
पन्नास लोक, पन्नास मंडळी प्रत्येकाच्या पन्नास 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 लोक.
पन्नास. असे नऊ रापणींतूर पन्नास पन्नास लोक.
हां, अशी कंडिशन परिस्थिती आहे. तर भैया आता ते धरम बघितलं असेल, दाखवलं.
ही ही काय जरम, ही वर दिसता ही जरम हा.
हा ही धरम आहे. हा धरम आहे.
आणि ही मिळाली आता सगळी. हम्म
मच्छीमारांचा बिझनेस फक्त मच्छी मारणे एवढाच काम.
हम्म.
मासे मिळाले तर दोन पैसे मिळतात, नाही तर तेही मिळत नाही. सरकारतर्फे आम्हाला तसं काय कायच नाही, अनुदान काय काय मिळत नाही.
सुविधा कसली काय नाही.
एक वर्ष पॅकेज मिळाला होता, त्याका झाले दोन तीन वर्ष.
हा,
हां, त्यापासून काय नाही. ही अशी परिस्थिती आहे आपण मच्छीमारवाले. हे पारंपरिक धंदे आहेत म्हणून ते चालू ठेवलेले आहेत, नाही तर काय त्याचा अर्थ नाही.
आता संध्याकाळी घालणार की
मासे येईलच जर असं असलं तर लावणार नाही.
असं असत तर नाही. चला मग.
हो चला, धन्यवाद.
काय यार, मरण आमका काय चालणार नाही वाचलं.
काल ना ताच सांगतो.
मग काय करणार, काय खाणार? आणि झरम पडली तेवढी मासे असते माफ झाली असती.
हे बघा जाळा नेऊन ठेवूक चालले गोळा करून.
काय फजिती आहे ती बघा.
आता सांगतात ते सांगतात नाही म्हणून. दुपारी घालताला संध्याकाळी.
दुपारी दुपारी संध्याकाळी जर मासे उभारले ना तर आपण लावणार माशांवर राहा.
हां तर चला मंडळी, अशा प्रकारे आता आम्ही चाललो तिकडे पुढे बघ बघूक चालला मासे कुणकेश्वरात. मनापासून हवे तसे मासे मिळालेले नाही तरी मौन्यान धरून धरून हे बघा एक पिशीभर आम्ही जमा केले.
एवढे जमा केले.
तर आपल्या समोर दिसतं आता कुणकेश्वर मंदिर. आणि बघा इकडे ओढूचा काम चालू आहे. आपण कधी घातला?
आताच झालं, तासभर तासभर झालं
हा हां किती वेळ लागत अजून?
आणि पंधरा एक मिनिटं.
हां नारिंगऱ्यातले मग
खतरनाक.
घराकडे.
पुस्तक पुस्तक भारी आहे यांचं.
तर मंडळी गर्दी बघितला असाल, बघा किती भरपूर आहे. तर हे बघा मासे गावले. तर हे बघा मासे गावले. हा बांगडो माकुल बघा केवढी मोठी आहे, मोठी आहे.
काय आता गाबो
गाबो गाबो चांगला होता.
तर चला मंडळी, अशा प्रकारे आता आम्ही दमला. मासे काय हय काही इकित नाही आहेत आज, त्यामुळे घराक जाऊची पाळी इलेली आहे.
नाही
तर चला, तर आज मासेच कमी गावलेत, बघूया संध्याकाळी जर वेळ मिळालो तर येऊया.
फुकट तरी दिले कातवनवाल्यांनी फुकट दिले,
कातवनवाले देणार बाबा फुकट, कुणकेश्वराला इकत देऊ मागत नाही,
कुणकेश्वरवाले विकत पण देऊक मागत नाहीत कुणकेश्वरवाले.
कारण त्यांची मंडळीच भरपूर होती, त्यामुळे विकल्यानेच नाही मासे.
आणि सुरुवात होती ते मुहूर्त.
हम्म. चला बाय बाय, आम्ही दमला, एवढा सार झाला असता घराकडे करून.